नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे अंडा तवा मसाला. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. आठ उकडलेले अंडे घेतलेले आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आहे. इथे जे आहे अर्धा चमच जिरे पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, इथे जे आहे जिरा पावडर घेतली अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, दोन मिरची जे आहे बारीक कट करून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे जे आहे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर मोठे जे आहे चार चार कांदे जे आहे चिरून घेतलेले आहेत. इथे तीन टोमॅटोची प्युरी आहे आणि इथे अमूलचं बटर घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण जे आहे एका तव्यामध्ये जे आहे एक चमच आहे तेल घालणार आहोत. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मिरची मिरची जी आहे चांगली फ्राय झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. आता कांदा जो आहे चांगला लाल भाजून घेणार आहोत. आता कांदा आपला जो आहे लाल झाल्यानंतर आपण याच्यामध्ये बटर ऍड करणार आहोत. आता याच्यामध्ये जे आहे चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि याला जे आहे चांगला एकजीव करून घ्यायचं. आता याच्यामध्ये हळद ऍड करू. त्याच्यानंतर जे आहे अद्रक ऍड करूया. हे अद्रक आणि लसूणची पेस्ट आपण ऍड केली. आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर जे आहे ते ऍड केलेले आहे. त्याच्यानंतर गरम मसाला आणि जिरे पूड हे पण चांगले एकजीव करून घ्यायचं.
धने पावडर, आहे आपण टोमॅटोची प्युरी ॲड करू. आता याला जे आहे दहा ते पंधरा मिनटं जे आहे कमी गॅसवरती आपण जे आहे चांगलं शिजवून घेऊ. आता मसाला जो आहे चांगला भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे अर्धी वाटी जे आहे पाणी घालणार आहोत. आता याच्यावरून आपण जे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केल्यानंतर आपण याच्यामध्ये जे आहे अंडे ॲड करूया. आता याच्यावरून आपण जे आहे थोडंसं जे आहे बटर ॲड करू. एक पाच मिनिटांनी आपण जे आहे ही अंडी जे आहे पुन्हा दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊ. आता ही अंडी जी आहे आपण दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊ.
तर हा झाला तयार आपला अंडा तवा मसाला. आपल्याला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज आणि शेजारची बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा प्लीज.